नमस्कार, तुमचे Tanvi kitchen katta या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गाजर आणि बीट याचा ज्यूस. त्यासाठी मी घेतलेला आहे एक लिंबू, एक गाजर आणि एक बीट. गाजर आणि बीट अशा प्रकारे स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. गाजर आणि बीट हा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असा ज्यूस आहे. त्यासाठी तुम्ही असा नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या लहान मुलांसाठी पण अशा प्रकारे ज्यूस बनवून तुम्ही देऊ शकता. त्यासाठी त्याची अशा प्रकारे सालं काढून त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. गाजर आणि बीटमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असल्यामुळे तो आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असा ज्यूस मानला जातो. तसेच कोणाला वेट लॉस करायचे असेल त्यासाठी हा ज्यूस खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे हा ज्यूस ट्राय करून पहा. अशा प्रकारे मी बारीक बारीक काप करून घेतले आहेत. गाजर आणि बीट यामध्ये आयर्न असल्यामुळे कोणत्याही आयर्नच्या गोष्टीमध्ये आयर्न आपल्या शरीरात ऑब्झर्व होण्यासाठी आपल्याला सी विटामिनची आवश्यकता असते. त्यासाठी यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून टाकलेला आहे व त्यात चवीसाठी म्हणून साखर टाकलेली आहे. ज्यांना कोणाला साखर आवडत नसेल त्यांनी त्यामध्ये साखरेऐवजी गूळही घालू शकता. त्यात थोडे थोडे पाणी टाकून आपण अशा प्रकारे त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे एका टोपात अशा प्रकारे एक चाळणी ठेवून तो ज्यूस सर्व चाळणीत काढून घ्यायचा आहे. गाजर आणि बीटचा ज्यूस यामुळे आपल्या शरीरातील सगळे टॉक्सिन्स बाहेर पडतात, जेणेकरून आपल्या शरीराची पूर्ण स्वच्छता होते. गाजर आणि बीट या ज्यूसमुळे आपले यकृत सुधारण्यास मदत होते. त्यामुळे लहान मुलांसाठी तर तुम्ही आवर्जून अशा प्रकारे ज्यूस बनवून द्या. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी गाजर आणि ज्यूस हा खूप महत्त्वाचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ज्यूस बनवून लहान मुलांना दिला तर ते नक्कीच पितील. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.